पुण्यामध्ये श्रीराम रामनवमी आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां जयंतीच्या निमित्तानं पुण्यामध्ये काय पोस्टर लागलेत आणि ते पोस्टर पाहण्यात आलेत आणि त्या पोस्टरवरती वैश्विक प्रणते महामानव राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, प्रतिमा आणि चिटकूनच जवळच श्रीराम, प्रभू श्रीराम म्हणतात, प्रभू श्रीरामाचा फोटो, असा फोटो टाकून काय पुण्यामध्ये पोस्टर लावलेत आणि त्या पोस्टरवरती श्रीरामनवमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देणाऱ्या हा पोस्टर आहे. काय ते पोस्टर, हे पोस्टरवरती जाणीव पोस्टरच्या माध्यमातून अलीकडे याच वर्षी ते सुरू झालेलं आहे आणि हे जाणीवपूर्वक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जाणीवपूर्वक त्यांच्या विचाराची विटंबना करण्याचा हे खोडसाळ प्रकार आहे. हा एक ब्राह्मणी षडयंत्राचा भाग मी समजतो. या पोस्टरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रामाचा फोटो लावणं म्हणजे क्रांती आणि प्रतिक्रांतीचा विचार एकच आहे असं दाखवणं आणि खरं खरं महापुरुषांची विटंबना करण्याचा हा प्रकार आहे. आणि तेच असं प्रकारचं विचारल्यावर काही म्हणाले की सामाजिक सलोखा राखण्यासाठी अशा प्रकारचं पोस्टर लावले. अरे कसला सामाजिक सलोखा? हा तर सामाजिक सलोखा राखण्याचा प्रकार नसून हा सामाजिक सलोखा बिघडवण्याचा कटकारस्थानाचा हा प्रकार आहे. हा सामाजिक सलोखा बिघडवण्याचा हा प्रकार आहे. कसं काय सामाजिक सलोखा होऊ शकतो? आमची इच्छा तुमच्या धार्मिक भावना दुखवण्याची अजिबात आमची इच्छा नाही, पण आमच्या सुद्धा भावना दुखवू नये ही अपेक्षा करणं गैर आहे का? आणि ही आमच्या भावना दुखवण्याचा हा प्रकार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची केलेली ही जाणीवपूर्वक केलेली विटंबनेचं ते प्रदर्शन आहे, म्हणून त्याचा मी जाहीर निषेध करतोय. कसला सामाजिक सलोखा राखण्याचा प्रयत्न करताय तुम्ही? सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला, त्याला निषेध मोर्चा निघालं, कायदा सुव्यवस्था बिघडत नाही. अरे रामाचा आणि भीमाचा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार एक असू शकतो? एक परिवर्तनाचा विचार आहे, एक क्रांतीचा विचार आहे, एक मानवतेचा विचार आहे. व्यवस्था बदलण्याचा हा विचार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीमाचा विचार. त्या भीमक्रांतीतून ती व्यवस्था खिळखिळ झाली आणि व्यवस्था आहे असे टेकवण्याचा विचार रामाचा विचार, रामाची संस्कृती. अरे या देशाला रामराज्याची गरज ना, या देशाला भीमराज्याची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणाऱ्या प्रबुद्ध भारताची, त्या राज्याची खरं गरज आहे. हा विचार एक कसा असू शकतो?
आणि यातून काय सामाजिक सलोखा कसा राखण्यात परत? आणि सगळ्यात आश्चर्य आश्चर्य बी आणखी वाटतं मला की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या महाराष्ट्रामध्ये नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये जाऊ दिले नाही, प्रवेश मिळाला नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला, ज्याचा एक इतिहास आहे. काळाराम मंदिराचे दरवाजे उघडले गेले नाही. त्यावेळी त्या काळाराम मंदिरात आत दरवाजाच्या आत लपलेला आत असलेल्या रामानं काहीच केलं नाही. त्या भीमाला जवळ कवटाळलं नाही त्या रामानं. त्या भीमाच्या अनुयायांना कधीच त्या रामानं जवळ केलं नाही. काळाराम मंदिराचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करावा लागला. त्या मंदिराच्या प्रवेश करण्याकरता त्या भीमानं आमाचा दरवाजा नाही उघडला, त्या रामानं दरवाजा नाही उघडला. आणि आज मात्र प्रभू रामाला, तुमच्या प्रभू रामाला स्वतःच्या अस्तित्वासाठी भीमाच्या शेजारी पुटू लावावा लागला. अरे कसला काळानं बदल केलेली ह्या क्रांती आणि परिवर्तन आहे. काय कधी काळी काळाराम मंदिराचे दरवाजे त्या भीमाला, त्या बाबासाहेब आंबेडकरांना आणि त्यांच्या अनुयायाला उघडले गेले नाहीत. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना बरोबर घेऊन युगायुगाचा मानवतेची क्रांती केली. त्या महामानव डॉक्टर बाबासाहेबांना सारं जग वैश्विक प्रणते म्हणून मान्यता देतंय. आणि आज तुमच्या प्रभू रामाला मात्र स्वतःच्या अस्तित्वासाठी आमच्या बाबासाहेबांच्या, आमच्या भीमाच्या म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या शेजारी फोटो तुम्हाला लावून शुभेच्छा रामनवमीच्या देण्याची वेळ आली. अरे क्रांत कसला हे विचार, कसले हे काळानं केलेलं परिवर्तन आहे. पण हे परिवर्तन जरी हे जर असलं आमच्या, तर हे जाणीवपूर्वक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची ही विटंबना आहे, लक्षात घ्या. हा सामाजिक सलोखा राखण्याचा प्रकार नाही, तर हा सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रकार आहे. हे महामानवाची जाणीवपूर्वक विटंबना करण्याचं एक षडयंत्राचा भाग आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनाने तात्काळ हे बॅनर राम आणि आमच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी रामाची प्रतिमा लावून, फोटो लावून जो पोस्टर बनवलं, बॅनर बनवले, ते तात्काळ पोलीस प्रशासनाने ते बॅनर काढून टाकले पाहिजे, बॅनर हटवले पाहिजे आणि संबंधिताला समज तर द्या किंवा त्यांच्यावरती महापुरुषांची विटंबना केली म्हणून कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करतो आहे. कारण हा विचार एक असू शकत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रामाचा विचार एक असू शकत नाही बाबानो.
अरे रामानं शंभूक नावाच्या शूद्रानं तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करण्याचा अधिकार शूद्राला नाही, शंभूकला नाही. म्हणून त्या वेळेच्या ब्राह्मणाच्या सांगण्यावरून शंभूक नावाच्या शूद्राची हत्या प्रभू रामानं हत्या केली ना तुमची. म्हणजे शूद्राला अधिकार नव्हता, शंभुकाची हत्या केली, परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, पण आमच्या भीमानं म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या शंभुकाच्या हातामध्ये लेखणी दिली, आरक्षण दिला, माणुसकीचा अधिकार दिला, सत्ता स्थापन करण्याचा अधिकार दिला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेनं शंभुकाला मानवी मूल्याचा म्हणजे शूद्र आणि अतिशूद्रांना, बहुजन समाजाला मानवी प्रतिष्ठेचा, मानवी मूल्याचा अधिकार दिला. एकीकडे ह्या भीमाने केलेली क्रांती म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली क्रांती, आणि एकीकडे तुमच्या रामानं आपल्या रामराज्यामध्ये शंभूक तपश्चर्या बसला म्हणून त्यांची केलेली हत्या केवढी मोठी तफावत आहे. हे दोन्ही दोघांचे पोटं एकत्र येऊन कसला सामाजिक सलोखा पडवला? एक विषमता, एक समता, एक मनुवाद, एक मानवतावाद, आणि मनुवाद आणि मानवतावाद एकत्र राहून सामाजिक सलोख्याचा संदेश देऊ शकत नाही. हे चुकीचं आहे, हे पोस्टर चुकीचं आहे, ते तात्काळ काढण्यात यावं. अशा पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन ते बॅनर हटवण्यात यावं. अरे स्वतःच्या बायकोला, गरोदर पत्नीला, सीतेला रानामध्ये कुणाच्या तर सांगण्यावरून, संशयावरून रानामध्ये वनात सोडून देणारा राम आणि हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून संबंध भारतीय महिलांना न्याय मिळवून देणारा आमचा भीम म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महिलांना अधिकार देणारा, महिलांना सन्मान देणारा, हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महिलांना माणूस म्हणून प्रतिष्ठा देणारा हा भीमाची क्रांती, आमचा भीम म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि स्वतःच्या पत्नीला संशय गरोदर पत्नीला रानात सोडून देणारा राम हा एक कसा असू शकेल हो? स्त्रियांचा सन्मान करणारा भीम आणि स्त्रियांचा अपमान करणारा राम हा एक असू शकत नाही. तो सामाजिक सलोख्याचा आणि सामाजिक संदेशाचा विचार असू शकत नाही. म्हणून ही पोस्टर हे चुकीचं आहे. जाणीवपूर्वक महापुरुषांची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करण्याचं हे एक मनुवादी षडयंत्र, हे ब्राह्मणवादी षडयंत्र आहे. अरे बाबा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि घर वापसी केली आणि या देशाला बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्याचं ऐतिहासिक कार्याची सुरुवात केली. आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेत असताना 22 प्रतिज्ञा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्या त्या, आणि त्या 22 प्रतिज्ञामध्ये एक प्रतिज्ञा आहे, मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही, त्यांची उपासना करणार नाही, अशी प्रतिज्ञा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाकलेली आहे.
मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही, त्यांची पूजा त्यांची उपासना करणार नाही असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. त्या बाबासाहेबांच्या शेजारी तुम्ही रामाचा फोटो टाकून बाबासाहेबांचा अपमान नाही हा? बाबासाहेबांच्या विचाराची विटंबना नाही का? आम्ही तुमच्या रामाची विटंबना केली का? आम्ही तुमच्या धार्मिक भावना दुखवण्याचा अजिबात आमची इच्छा नाही. पण तुम्ही आमच्या महामानवाच्या शेजारी तुमच्या काल्पनिक देवाचं फोटो टाकून, तुमच्या रामाचा फोटो टाकून आमच्या महापुरुषाची विटंबना तुम्ही का करता? तुम्ही तुमचं काम करा, तुमचं रामनवमीचे काय पोस्टर लावा, शुभेच्छा, आमचं काही म्हणणं नाही. पण आमच्या महापुरुषांच्या फोटो शेजारी रामाचा फोटो टाकून आमच्या महापुरुषांचा अपमान आणि विटंबना करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. अरे राम आणि कृष्ण यांचे कोडे हे डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेले पुस्तक आणि भूमिका वाचा. राम आणि कृष्णाचे कोडे ऐतिहासिक आहे. या देशामध्ये क्रांतीची चिनगारी पेटली त्या पुस्तकातून. राम आणि कृष्णाचे कोडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेले, ते वास्तवता समोर आहे, त्याचा अभ्यास करा आणि मग ते पोस्टर का पोस्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या म्हणजे भीमाच्या, आमच्या भीमाच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या शेजारी रामाचा फोटो कसं का लावायचं हे कळेल तुम्हाला. म्हणून ही महापुरुषांची विटंबना जाणीव आम्ही तुमच्यामध्ये दखल घेत नाही. तुम्ही आता गणपती जयंती करताय, काय करताय रामनवमी, आमचं काही नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं धार्मिक भावना जपावत्या, श्रद्धा जपावत्या, त्याच्यामध्ये आम्ही अजिबात भावना दुखवण्याची आमची इच्छा नाही. तुमची श्रद्धा, तुमच्या भावना, तुमचा उत्सव तुम्ही साजरे करा, तुम्हाला तो अधिकार आहे. पण ते करत असताना आमच्या महापुरुषांच्या शेजारी हे अशा प्रकारचे फोटो लावून आमच्या महापुरुषांच्या विचाराची विटंबना करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणून या घटने, या पोस्टर काढणाऱ्यांच्या जे संयोजक असतील यांना समज द्यावी, त्यांचा मी निषेध करतोय. पोलीस प्रशासनाची तात्काळ दखल, सामाजिक सलोखा राखायचा असेल तर पोलीस प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन हे बॅनर हटवण्यात यावे आणि संबंधीला जे बॅनर ज्यांनी लावले त्यांना समज द्या. कारवाई जरी करता नाही आली तर त्यांना समज देऊन पुन्हा असे प्रकार घडू नये अशा प्रकारचा त्यांना समज देण्यात यावी अशी विनंती आणि आव्हान करतो आहे.